नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा 13 डिसेंबर 2025 या दिवशी आहे, म्हणजे आजपासून बरोबर 4 महिने आहे. 4 महिने म्हणजे 120 दिवस. या कमी कालावधीमध्ये आपल्याला नवोदयचा अभ्यास एकदम चांगल्या प्रकारे करून नवोदयमध्ये कसे चांगल्या प्रकारे मार्क मिळतील याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलमधील प्लेलिस्टमध्ये जावा आणि त्या ठिकाणी तुम्हाला नवोदयचे 70 ते 75 व्हिडिओ अगोदरच बनवून ठेवलेले आहेत. त्या व्हिडिओचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि गणितामध्ये आणि बुद्धिमत्तेमध्ये चांगले मार्क कसे मिळतील याकडे लक्ष द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवोदयमधील गणित या विषयामधील प्रकरण तिसरे. प्रकरण तिसरे आहे अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म यामधील स्वाध्याय 3.1 हे जे प्रकरण आहे विद्यार्थी मित्रांनो, अवयव पाडा. एखाद्या संख्येचे आपल्याला मूळ अवयव पाडता यायला पाहिजेत, यावर आधारित हे प्रकरण आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, 1 नंबरचं उदाहरण पाहू. या ठिकाणी 6 आणि 8 या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ कोणते आहे ते या ठिकाणी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आहे ते आपल्याला काढायचे आहे. 6 आणि 8 या संख्यांच्या वर्गांचे, याचा अर्थ काय करायचे आपल्याला, 6चा वर्ग, त्यानंतर बेरजेचे म्हणते, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला बेरजेचं चिन्ह द्यायचं आहे. 8चा वर्ग बरोबर उत्तर किती येतं या ठिकाणी बघायचे. 6चा वर्ग 36 आणि 8चा वर्ग 64, या दोघांची बेरीज किती येते, 100 येते. या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ, याचा अर्थ या 100चं वर्गमूळ विचारलेलं आहे आपल्याला. 100ला वर्गमुळात टाकल्यानंतर म्हणजे 100 कितीचा वर्ग आहे, तर 100 10चा वर्ग आहे. पर्याय क्रमांक या ठिकाणी 3, 10 उत्तर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 2 नंबरचं उदाहरण आहे. 12 आणि 15 यांचे साधारण अवयव कोणते, या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. 12 आणि 15 यांचे साधारण अवयव कोणते. मग साधारण अवयव म्हणजे काय, तर आपण सुरुवातीला 12 साधारण अवयव म्हणजे 12 हे कोणत्या कोणत्या पाडेमध्ये आहेत ते आपण अगोदर काढू. 12 कोणत्या कोणत्या पाडेमध्ये असतात, 1च्या आहेत, 2च्या आहेत, 3च्या आहेत, 4च्या आहेत, 6च्या आहेत आणि 12च्या सुद्धा पाड्यामध्ये 12 आहेत. या ठिकाणी आपण 12चे अवयव पाडलेले आहेत. मग याच्यामध्ये साधे अवयव आहेत, मूळ अवयव आहेत. यानंतर आपण 15चे अवयव पाडू. 15 कोणत्या कोणत्या पाडेमध्ये आहेत, 1च्या आहेत, त्यानंतर 3च्या आहेत, त्यानंतर 5च्या आहेत, त्यानंतर 15चे आहेत. अशा प्रकारे 12 आणि 15चे अवयव आपण काढून घेतलेले आहेत. मग साधारण अवयव म्हणजे काय की या दोन्हीमध्ये कॉमन असणारे साधारण अवयव, कॉमन फॅक्टर, साधारण अवयव या दोन्हीमध्ये सेम असणारे अवयव आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहेत. मग दोन्हीमध्ये कॉमन कोणता आहे? हे 1 1 पण आहेत म्हणून 1 लिहायचं. त्यानंतर 2 आहे का इथं? इथं 2 नाही. या ठिकाणी 3 3 आहेत म्हणून या ठिकाणी 3 लिहायचं. परत अजून बघा कोणता आहे का सेम दिसणारा, या दोन्हीमध्ये सेम दिसणारा अवयव कोणता आहे का? तर या ठिकाणी कोणताच नाही. साधारण अवयव आहेत 1, 3. पर्याय क्रमांक 1, 1, 3 हे साधारण अवयव आहेत. कुणाचे? 12 आणि 15चे. चला तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 3 नंबरचं उदाहरण पाहू. एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे तर त्या संख्येची दुप्पट किती? एका संख्येचं वर्गमूळ दिलेलं आहे आपल्याला. वर्ग आणि वर्गमूळ याच्यामधला फरक लक्षात घ्या. वर्गमूळ दिलेलं आहे, वर्गमूळ या ठिकाणी वर्गमूळ आपल्याला दिलेलं आहे 13. मग ती संख्या कोणती असेल? मग आपल्याला काय करावं लागेल ती संख्या काढण्यासाठी, किंवा 13 गुणिले 13 करायचं. 13 गुणिले 13 बरोबर 13 गुणिले 13 किती होणार या ठिकाणी? 169 होणार. तर त्या संख्येची दुप्पट किती? एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे, एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे म्हणून ती संख्या 169. मग तर त्या संख्येची दुप्पट किती? मग 169ची दुप्पट आपल्याला करायची आहे. दुप्पट म्हणजे त्या संख्येला 2 न गुणायचं आहे. 92 18, हातचाला 1, बेसकून 12 आणि 1 13, हातचाला 1, बे 1 बे आणि 1 3. अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे 338. पर्याय क्रमांक 1. या ठिकाणी 4 नंबरचं उदाहरण आहे बघा. पुढील प्रश्नसंचाचे निरीक्षण करून उत्तर द्या. बघा या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवस्थित निरीक्षण करा. पहिल्या कंसामध्ये दिलेलं आहे 2 गुणिले 2 वजा दुसऱ्या कंसामध्ये 1 गुणिले 1 बरोबर. या ठिकाणी ह्या 2 साठी या ठिकाणी 2 कॉमन घेतलेले आहेत आणि या ठिकाणी बेरजेचं चिन्ह दिलेले आहे आणि या ठिकाणी ह्या 2 1 साठी 1 घेतलेला आहे. मग 2 आणि 1 3. या ठिकाणी पण निरीक्षण करून बघा तुम्ही, ह्या 2 3 साठी या ठिकाणी 3 घेतलेला आहे, या ठिकाणी बेरजेचं चिन्ह दिलेलं आहे आणि ह्या 2 साठी 1 2 घेतलेले आहे, 3 आणि 2 5. या ठिकाणी बघा तिसऱ्या कंसामध्ये पण 4 आणि हे 3, 4 आणि 3 ह्या दोघांची बेरीज केलेली आहे, 4 आणि 3 7. या ठिकाणी पण बघा 5 आणि हे 4, 5 आणि 4 किती होतात? 9 होतात. मग या ठिकाणी आपल्याला पण या ठिकाणी असंच करायचं आहे. पहिल्या कंसामध्ये 73 घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या कंसामधले 72 घ्यायचे आहेत. मग 73 आणि 72 किती होतात? 145. एकदम सोपं गणित आहे. पर्याय क्रमांक 3 145.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्वाध्याय 3.1 मधील 5 नंबरचं उदाहरण बघा. 2,54,016 या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या प्रश्न नीट समजून घ्या, मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? कशाला? 2,54,016ला. या ठिकाणी बघा, मूळ संख्या, मूळ संख्या, मूळ संख्या, या ठिकाणी हे तिन्ही पण मूळ संख्या आहेत, या तिन्ही पण मूळ संख्या आहेत, या तिन्ही पण मूळ संख्या आहेत. बघा, एकक स्थानी दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या आहे 6, म्हणून कोणत्याही समसंख्येला 2 ने पूर्ण भाग जातो. याचा अर्थ ए मधील तिन्ही संख्यांनी पूर्ण भाग जातो. त्यानंतर बघा दुसरी कसोटी, 2ची कसोटी सांगितली तुम्हाला, ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असते त्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो. याचा अर्थ या तिन्ही संख्येने पूर्ण भाग जातो. त्यानंतर बघा 3ची कसोटी, दिलेल्या संख्येमधील अंकांची बेरीज करायची. 6 आणि 1 7 आणि 4 11, 11 आणि 5 16, 16 आणि 2 18 होतात. मग 18ला 3ची कसोटी आहे, जर दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला अंकांची बेरीज जर 18 आली तर त्या संख्येला 3 ने निशेष भाग जातो. त्यामुळे या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय 2 ने तर जातोच, परत या 3 ने पण जातो, या संख्येने भाग जातो. यानंतर बघा या ठिकाणी पण 2च आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 मधील पण संख्येने भाग जातो. या ठिकाणी बघा 2 आणि 3 ने तर जातो, परंतु 5 ने भाग जात नाही, कारण 5 ची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5 ने भाग जातो, परंतु या ठिकाणी 0 पण नाही आणि 5 पण नाही, त्यामुळे या संख्येतील 5 ने या 2,54,016ला भाग जात नाही. त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4 डी, 2 गुणिले 3 गुणिले 5 या संख्यांच्या गटाने 2,54,016ला भाग जात नाही. या ठिकाणी या तिन्ही पर्यायामधील संख्येने भाग जातो आणि चौथ्या पर्यायामध्ये जो 5 अंक आहे त्यामुळे या संख्येला भाग जात नाही. लक्षात ठेवा, कसोटी 2ची कसोटी, 3ची कसोटी आणि 5ची कसोटी यावर आधारित हे गणित आहे. चला यानंतर बघा 6 नंबरचं उदाहरण आहे. 4 अंकांची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्यांचा, काय म्हणते बघा प्रश्न नीट समजून घ्या, मूळ संख्यांचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. या ठिकाणी बघा 5 मूळ संख्या आहे, 5 मूळ संख्या आहे, 8 मूळ संख्या आहे का? नाही, त्यामुळे हा पर्याय येऊ शकत नाही. कारण आपल्याला मूळ संख्यांचा गुणाकार म्हणते, मूळ संख्यांचा गुणाकार. या ठिकाणी 5 5 मूळ संख्या आहे, 4 मूळ संख्या नाही, त्यामुळे आपला हा पर्याय येऊ शकत नाही. कारण 4ला भाग जातो, या 8ला पण भाग जातो, या मूळ संख्या नाहीत, त्यामुळे हा पर्याय जमणार नाही. या ठिकाणी बघा 3 नंबरचा पर्याय, मूळ संख्या मूळ संख्या मूळ संख्या मूळ संख्या, 3 नंबरमध्ये सगळ्या संख्या मूळ संख्या आहेत. आता 4 नंबरमध्ये बघा, ही 4 मूळ संख्या नाही, त्यामुळे हा पर्याय जमणार नाही. तर आपल्या या गणिताचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. बघा 5 गुणिले 5 गुणिले 5, 5 5 25, 125, 125 दोन्ही 250, 250 दोन्ही 500 आणि 500 दोन्ही 1000. अशा प्रकारे सर्वात लहान 4 अंकी संख्या, सर्वात लहान 4 अंकी संख्या आणि ती पण मूळ संख्यांचा गुणाकार करून दाखवण्यात येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय 3.1 मधील शेवटचं उदाहरण पाहू. या ठिकाणी बघा 2100चा मूळ गुणनखंड खालीलपैकी कोणता आहे? प्राईम फॅक्टरायझेशन. याचा अर्थ की पर्यायामधल्या सर्व संख्या मूळ संख्या पाहिजेत, मूळ गुणनखंड मूळ संख्यांच्या अवयव पाहिजेत, सर्व संख्या मूळ संख्या पाहिजेत. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 बघा, मूळ संख्या मूळ संख्या मूळ संख्या, 15 ही मूळ संख्या नाही. आपल्याला मूळ संख्यांचा गुणाकार 2100 आणायचा आहे, मूळ संख्यांचा 15 मूळ संख्या नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आपल्याला जमणार नाही. या ठिकाणी बघा 2 नंबरचा पर्याय, यामधल्या सर्व संख्या मूळ संख्या आहेत का बघा, 2 2 3 5 या मूळ संख्या आहेत, परंतु 35 ही मूळ संख्या नाही. मूळ संख्या म्हणजे काय असते, तर मूळ संख्या कोणत्याही पाड्यात नसते, फक्त एकच्या आणि त्याच संख्येच्या पाड्यामध्ये असते, त्याला मूळ संख्या म्हणतात. परंतु ही जे 35 आहेत, 35 7च्या पाड्यात आहेत, 5च्या पाड्यात आहेत, त्यामुळे ही मूळ संख्या नाही, त्यामुळे आपला हा पर्याय पण जमणार नाही. या ठिकाणी बघा 3 नंबरचा पर्याय, यामधील सर्व संख्या बघा मूळ संख्या आहेत का, 2 2 3 5 या पण मूळ संख्या आहेत, 7 पण मूळ संख्या आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक सी मधील सर्व संख्या मूळ संख्या आहेत. पर्याय क्रमांक 4 मध्ये बघा, 4 मूळ संख्या नाही, पहिलीच संख्या मूळ संख्या नाही, कारण ही 2च्या पाड्यामध्ये आहे, त्यामुळे 4 ही मूळ संख्या नाही. बाकीच्या सर्व मूळ संख्या आहेत, परंतु 4 मूळ संख्या नसल्यामुळं आपल्याला हा पर्याय घ्यायला जमणार नाही. पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय कॅन्सल झालेला आहे, फक्त पर्याय क्रमांक 3 सी. बघा या ठिकाणी या सर्व मूळ संख्यांचा गुणाकार 2100 येतो का बघा, गुणाकार करून बघा आणि कमेंटमध्ये टाका तुम्ही. बे दोन्ही 4, 4 त्रिकोण 12, 12 पंचे 60, गुणुले 5 सत 35. या ठिकाणी बघा गुणाकार येतो का? 0ला 0 लिहायचा, 6 पंचे 30, हातचाले 3, सायंत्रिक 18 आणि 3 21. अशा प्रकारे या मूळ संख्यांचा गुणाकार 2100 येतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज स्वाध्याय 3.1 संपलेला आहे. जर तुम्हाला यामधील सर्व गणिताची उदाहरणे आवडली असतील, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या वर्गातील जे इतर मुलं नवोदयचा अभ्यास करत असतील अशा मुलांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला भेटूयात विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.